माणसाला जगण्यासाठी काय लागतं? म्हणजे अन्न पाणी तर आहेच, पण त्याही पलीकडे जाणारी एक गोष्ट लागते, ती म्हणजे आशा, होप. आजचे दिवस जरी चांगले नसले तरी पुढे कधीतरी चांगले दिवस येतील अशी आकांक्षा. आणि मुळात ही स्वप्न, या आशा आकांक्षा फक्त त्याच्या एकट्याशी निगडीत नसतातच, तर त्याच्या जवळच्या कुटुंबातील व्यक्तींशीही त्या जोडलेल्या असतात. पण याच जवळच्या व्यक्तींना नियतीने माणसापासून हिरावून घेतले तर? भविष्याबद्दल स्वप्न पाहायला वावच नसेल, समोर फक्त अंधारच दिसत असेल तर माणूस कशाच्या आधाराने जिवंत राहील? असे प्रश्न उपस्थित करणारी कथा आहे Nitin thorat यांनी लिहिलेल्या kop या कादंबरीची. 2023मध्ये आलेल्या या कादंबरीचे रायटर पब्लिकेशन हे प्रकाशक आहेत. 20 वर्षांपूर्वी पौष पौर्णिमेला मांढरगडावर झालेली भीषण चेंगराचेंगरी आपल्यापैकी बऱ्याच जणांना आठवत असेल. हीच दुर्घटना या कादंबरीचा मुख्य गाभा आहे. ती कशामुळे झाली, त्याला जबाबदार कोण, या प्रश्नांमध्ये ही कथा फार रेंगाळत नाही. ज्या 300पेक्षा जास्त लोकांनी यात आपला जीव गमावला त्यात लहान मुलं, स्त्रिया, तरुण, वृद्ध सर्वच होते. हा 300 फक्त आकडा झाला, पण या 300 जणांची कुटुंबसुद्धा या दुर्घटनेचे बळीच आहेत. त्यातल्याच एका कुटुंबाची ही कथा. या कुटुंबातला कर्ता मुलगा श्रीकांत. या श्रीकांतने त्याचे आईवडील आणि 4 ते 5 वर्षांची छोटी मुलगी या घटनेमध्ये गमावलेली असते. वाचलेले असतात फक्त दोघेच, श्रीकांत आणि त्याची बायको. आयुष्यभर काळूबाईचा भक्त असलेला, देवीचा देवारा बाळगणारा श्रीकांत त्या दिवसानंतर पूर्णपणे बदलून जातो. बायकोची अवस्था फार वेगळी नसते, पण आयुष्यातला आशेचा किरणच स्वतःच्या डोळ्यांसमोर गमावलेल्या श्रीकांतला मात्र यातून बाहेर पडताच येत नाही. बायको तरी थोडीफार सावरते, त्यामुळे एकमेकांना आधार देत काही वर्षे निघूनही जातात. पण त्यानंतर श्रीकांतच्या आयुष्यात पुन्हा एक वादळ येतं. त्यातून श्रीकांत सावरतो का? ते वादळ नेमकं काय असतं हे तुम्हाला ही कादंबरी वाचल्यानंतरच कळेल. परिस्थितीमुळे माणसाचे बदलत जाणारे स्वभाव, तसेच श्रद्धा, अंधश्रद्धा, प्रेम, राग, दुःख, द्वेष या भावभावना कथेत येत राहतात. अगदी सरळ साध्या भाषेत लिहिलेली ही कादंबरी तुम्ही जर वाचली नसेल तर एकदा नक्की वाचा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आणखी एका पुस्तकासोबत. Thank you.